राम राम, रामकृष्ण हरी. तर आज एक वाईट बातमी आहे आणि ते सगळ्याला म्हणजे सांगावी तर लागणारच आहे. तर आपली जी सुशीला मावशी होती ती आपल्याला सगळ्याला सोडून देवाघरी गेलेली आहे. आणि म्हणजे खूप त्रास होता बरं तिला, तिच्या शरीराला वेदना होत्या, त्रास होता, तिला फिट येत होत्या, तिला म्हणजे काही समजत नव्हतं. आठ आठ दहा दहा दिवस फिट आली की वय जास्त असल्यामुळं काही गोष्टीवर इलाज पण होत नाही ना, आणि ताकद कमी होत चालली होती तिच्या शरीराची. तर तिने सहन केलं बिचारीने, खूप त्रास सहन केला तिने. तर आज ती नाही ह्या जगातून गेलेली आहे. मी एकच म्हणेल, भगवंत तिच्या आत्म्याला शांती देवो, लाभो. आणि खरंच म्हणजे तिला खूप त्रास होता आणि शेवट भगवंताने तिला तिच्या कुटुंबामध्ये नेला. तेवढेच ती चार आठ दिवस काय महिनाभर राहिली आणि तिथून ती देवाघरी गेली. तिच्या म्हणजे तिला होती वा ही की मला कोणीतरी येऊन माझी मुलगी वगैरे घेऊन जाईल आणि हाय आई येणार, त्या आशेवर तिनं थांबलेली होती काही की वाटते मला. नाहीतर खरंच खूपदा ती ससूनवरून माघारी आली, खूपदा ती मरता मरता माघारी आली. म्हणजे कितीदा तर तिचा नवीन जन्म झाला आणि ती घरी आली. फक्त तिचा तिच्या मुलीमध्ये जीव अडकला होता आणि ती तिथंच जाऊन तिने तिच्याच घरी मुलीच्या घरी जीव सोडला. तर खरंच माईची मया ही कधी कुणाला कळलेली नाही. म्हणजे अफाट प्रेम होतं सुशीला मावशीचं मुलीवर. आणि नातीवंड नातींचं पण खूप प्रेम होतं बरं सुशीला मावशीवर. बघ बघितलं मी, खूप रडत होत्या. आणि त्यातल्याच एका नातीचा मला फोन आला की असं असं झालंय मावशी आणि तुम्हाला कळवतोय आम्ही, कारण तुम्ही एवढं सांभाळले तर तुम्हाला कळवणं गरजेचं आहे. तर आपण सगळ्यांनी एकच प्रार्थना करू की तिच्या आत्म्याला शांती लाभो, हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. आणि आज आपली सुशीला मावशी आपल्यामधून गेलेली आहे निघून. दुःख तर वाटतंच, पण काय करणार. तर आता आजी लोकांना पण जरा सांगते, त्यांना पण सांगायला पाहिजे ना, त्यांच्यामध्ये सुशीला मावशी राहिलेली होती. एकत्र सगळे एकमेकाची मदत करतात, एकमेकाला काय झालं की खूप म्हणजे काळजीने मदत करतात, तर सांगितलं पाहिजे. भाज्या वगैरे नीट करत होते, चहा वगैरे होता वाटतं वरती गेले होते. हे चाललंय इकडं आपलं कुकर लावले, अजून स्वयंपाक वगैरे बरंचसं म्हणजे राहिलंय सगळं काम. आज रांगोळ पण नाही घातली वैशूनी दारामध्ये. वरती जाऊ, इथली सगळे आज सकाळी घाण काढली, बरीचशी घाण आणि बरंचसं सगळं इथं पसारा होता सगळा, ह्या कोपऱ्यातला इकडचा सगळा पसारा काढलेला आहे. धूप लावलेला आहे म्हणून धूर झालाय सगळीकडं.
आणि हा ओरू डॉक्टरांना बोलवते, दोन दिवस झालं. तर आज म्हटलं दुपारी येतो म्हणून, बघूया आता येत आहेत का. हा घरातून बाहेर जातो पुन्हा, आणि ह्याला बाहेर घेऊन जायचं दवाखान्यात म्हटलं तर रोहित म्हणतो आई हा एकदम असा कुठं तर पळून जाईल, बिचकील नाही का. बघू आता काय करता येते ती. तर जुलीला सोडले. जुली बाहेर हो, चल चल बाहेर हो, बाहेर हो, चल. हे दोघंही मोकळे फिरतायत आता सध्या तर. आणि जुली लुसी तिकडे म्हणून खूप ओरडते. बांधून तर कुठवर ठेवायचं ना, जास्त बांधल्यामुळे ॲग्रेसिव्ह होतात. काय मग राम राम, रामकृष्ण हरी.
राम राम रामकृष्ण हरी.
वैशू चपात्या द्यायच्यात ना.
चपात्या देतो.
काय चाललंय किचनमध्ये? मी देते, वरी पण जायचंय मला आजी लोकांकडं. काय चाललंय? तर हे फ्रीज वगैरे साफ करून घेतलाय. फ्रीजची भांडी वगैरे घासून बाहेर ठेवलेले आहेत सगळी, आणि आतून सगळं साफ करून घेतला बंद करून. आणि इकडंही फ्रीजमधलं काही सामान काढून ठेवले, इकडं काही वरी काही ठेवले, इथं काही ठेवले. ऐक ना वैशू, एवढी चपाती टाकून ये ना वर कुत्र्यांना. हां, लुशीला पण देऊन ये जाऊन. हा, मी जाऊन येते वरती जरा. ते खूप वाईट वाटते ग सुशीला मावशीचं ऐकल्यापासून. होय, सुशीला मावशीचं
हो ना, इथं होते तोपर्यंत किती चांगले होते. आपण तिला औषधं देत होतो वेळेवर. त्यांनी तिथं लक्ष दिलं की नाही काय माहिती, सांगता येत नाही. तिला वेळेवर औषधं द्यायची होती फक्त, खाण्यापिण्याचं तिचं जरा बघायला पाहिजे होतं चांगलं व्यवस्थित.
काळजीच घेतली असेल त्यांनी, त्यांनी पण ते तर ती त्यांचे रक्तमासाचे होते, काळजीच घेतली असेल, पण गेली.
तेच ना. काय माहित आता.
बरं झालं अगं, सुटली सगळ्यातून नाही का.
तेच ना.
माणूस वय पण होतं तिचं आणि आजार पण होता ग तिला.
कुठली पण
तिचा उगाच जीव अडकला होता फक्त कशासाठी, मुलीमध्ये जीव अडकला होता.
आई ते मुलीमध्ये मुलीसाठी शेवटी तिच्याचकडे जाऊन ते नाही केलं.
मग तर जाऊन येते वरती जरा, त्यांना पण सांगते जरा सगळ्यांना. राम राम, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
<laughs> रामकृष्ण हरी. झाल्या का आंघोळ्या तेन?
हा, झालं झालं.
चहा?
चहा झाला.
चला चला महिला मंडळ बाहेर या, महिला मंडळ बाहेर या.
चहा नाश्ता झाला.
हा, आता आंघोळ बी केली आहे, गाऊन छान मस्त कलर छान दिसतोय तुला.
हा. हा ना.
मंदाईला पण कलर छान दिसतोय. तुमच्या मनाजोगे कलर आहेत ना तुमच्या. तुम्ही हे बघा, सगळ्यात दडल्या होत्या त्या रूम मध्ये दडल्या होत्या. अजून कोण आहे घरामध्ये? वचला आजीला पण बोलवा ना. वचला आजी या इकडं. आज एक वाईट बातमी आहे तुम्हाला सगळ्याला मला सांगायचं आहे, आणि कुणी वाईट वाटून घेऊ नका. वाईट तर वाटणार आहे तुम्हाला, पण एक आजी बघा आपल्या इथून गेली होती. म्हणजे आता मग दोन तीन आजी गेल्या, पण तुम्हाला असं वाटेल की कोणची आजी आणि काय आजी म्हणून. आपली सुशीला मावशी गेली ना आत्ता, तिची मुलगी आली होती बघ. तू होतीस ना मावशी? हां, तुम्ही होतो की सगळे. आत्ता तर गेली आहे ना ती. हां, तुम्हाला काय वाटलं ती घरी गेल्यावर?
आनंद वाटला होता.
हा, आनंद वाटला ना?
आनंद वाटला होता. आनंद वाटला ना.
पण काय झालं सांगू का आता, ती आता ह्या जगामध्ये नाहीये, ती वारली.
कधी वारली हो मॅडम? कधी वारली?
ती म्हणजे एक दोन दिवस झालं तर ती गेली.
हा.
तिच्या नातीचा फोन आला होता मला की रडत होती बिचारी खूप. म्हणे ताई तुम्ही खूप हे केलं आमच्यापाशी, खूप थोडे दिवसच आम्हाला तिची सेवा घडली करायला. तर वाईट वाटतं सगळ्या, म्हणजे खूप वाईट वाटतं. काय करणार आपण?
वाईट वाटतं परमेश्वराच्या हातात नेणं त्यांचं, करणं त्यांचं. पण देवा घरी आज्ञा होती तेव्हा ती गेली. जागा मिळेल तेव्हा दे- देव नेतो. देव की त्याच्यावर येऊन देत नाही. हर प्रकारे देऊन देतो बघा, आपल्यावर कधी येऊन देत नाही. अशी तार आहे. कुठं का ना ॲक्सिडेंट जाऊ काय हो तर त्याच्या हर प्रकारे नेतो, आपल्यावर कधी येऊन देत नाही. आणि देव त्याच्यावर येऊन देत नाही. देवाचा असं तार आहे. कारण त्याचं ती परीक्षा तितकी असते देवाची. आपल्या येऊन द्यायचा कोणत्या भानाने नेत्या ती.
बघा कुमार मॅडम काय सांगायले आहे. पण चांगलं वाटलं ती तिच्या घरी गेली आनंदानं, तिचं सगळं शेवट होय, बरोबर आहे का नाही? हा
बरोबर आहे. त्याचा शेवट तिकडच व्हायचा होता, तिकडच झाला.
मग काय तर काय म्हणायचे, वत्सला आजी बरोबर आल्या होत्या. होय वत्सला आजी?
ज्याच्या त्याने ज्याच्या त्याच्या घरी गेले किती आनंद झाला होता. आणि आता दुःख वा- वाटून काय फायदा आहे? ज्या ज्याचं भरतं ते जातेच ना. त्याला इलाज आहे का आपला? काहीच नाही. आता ती त्याच्या घरी गेले ते गेले, आता आपण काय करणार आहे? पण तरी वाईट वाटतच आपल्याला की आपल्यात होती, तिने घरी गेली, परत तसं झालं. आता आपण काय बोलू शकत नाही.
पण हा ना, वाईट वाटतं किंवा आपल्या बरोबर माणूस होतं
ज्याचं होतं त्याने नेलं बाबा.
आपल्याला वाईट वाटतं, आपल्याच होती ना.
किंवा हाय का नाही, सगळ्याला
वाईट वाटत,
बरोबर आहे. पण आता काही केलं तरी आपल्याला येत नाही माघारी.
वाईट वाटतं. काही जरी केलं तर माती आड गेलेलं माघारी येत नाही, बरोबर आहे का नाही?
आपण तिथं जातो
माघारी येत नाही, पण आपण करतो ना त्याची आठवण येते.
पण ती येत नाही.
हा,
गोड बोलायची गोड. आपण म्हणतो ना, हा मॅडम आल्या, मग ती हसायची बरं का. आल्या म्हटलं की हा, आई आली, आई आली करायची, सगळे करायचे तिचे वेणी घालायचे, डोके विचारायचे, टिकली लावायची नसली तर हा, आपले चार माणसं यायचे, चार माणसात पाहिजे बरोबर करायचे.
गोळ्या खायचे,
हा, आई आली आता माणसं यायचे आपलं करा, बरोबर करायचं.
गोळ्या पण खाऊ घालायचो ना, आई आली आई आली म्हणून.
हा मग वया व्यवस्थित वेळेवर द्यावा लागायचा, सगळं करायचं. आणि आजी करायची, अक्का करायची, शालन करायचं, करावंच लागायचं. आपण म्हटलं ना, खा- खाली वर आलं, हे करा पाहुणे यायचे, आ- चार माणसं चांगली, पण ती म्हणायची आई आली बरं का, आई आली, असं करा.
तर आहेत तिच्या आठवणी. बरेचशी लोक गेली आपल्यामधून. होय, काय करणार आपण? काय छकुले, छकुलीन तीनच बसलेल्या असायच्या चोवीस तास वरती.
हा ना, काय करायचं?
छकुलीची बरी आहे का तब्येत?
काय बरं.
इकडचे सगळे बरे आहेत ना?
सगळे आनंदात.
चला, काय नाही, आपण फक्त प्रार्थना करायची देवाकडे.
तर प्रार्थना करायची त्याच्या.
हा, देवाकडे बस. चला येऊ का मी? जाऊ, आपापले काम काय करायचे ते करा. विचार करत बसू नका डोक्यात उगा विचार घेऊन. हा ठीक आहे.